नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण गाडीवर मिळतात तसे कोबीचे मंचुरियन बनवणार आहोत. तर ही रेसिपी नेहमीप्रमाणेच साधी सोपी आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात.
तर इथे मी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. तर कोबी घेताना शक्यतो ताजीच घ्या. शिळा जर कोबीचा गड्डा असेल तर काय होतं की त्याचा उग्र वास येतो. जर ताजा असेल तर मंचुरियनसुद्धा खूप छान होतात, त्यामुळे शक्यतो ताजाच घ्या. तर इथे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे हा कोबी. आता आपण याला एका पातेल्यात काढून घेऊया आणि यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे सगळ्यात आधी अद्रक आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर इथे 1 चमचा मी सॉस इथे ॲड केलेला आहे. तर हा चिली सॉस आहे. आता यानंतर 1 चमचा इथे आपल्याला सोया सॉस ॲड करायचा आहे. आता इथे लाल तिखट घातलेलं आहे. तर हे कलरचं लाल तिखट आहे, यामुळे मंचुरियनला खूप छान असा रंग येतो. तर हे घालणं ऑप्शनल आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. मसाले आणि सॉस आपल्याला यामध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हा थोडाफार कमी जास्त लागू शकतो की आपण गड्डा किती मोठा घेतलेला आहे किंवा मग छोटा घेतलेला आहे, त्यानुसार मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला इथे ॲड करायचा आहे. तर हे आपल्याला चांगलं असं पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी ज्या पद्धतीने आपण भज्यासाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला याचंसुद्धा पीठ हे बनवून तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजचं असं हवं आहे. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला सुरुवातीला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. आणि इथे आपल्याला एक एक करून सगळे मंचुरियन तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती छान असे हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर आपण गॅसची फ्लेम जास्त ठेवली तर मग काय होतं, आतून मंचुरियन कच्चे राहतात आणि बाहेरून तळले जातात. त्यामुळे मंचुरियन तळताना शक्यतो हे कमी गॅसवरतीच तळायचे आहेत, जेणेकरून हे आतपर्यंत तळल्या जातात.
तर कमी गॅसवरतीच आपल्याला हे सतत असे तळत राहायचे आहेत मंचुरियन. तर हे पहा, कलर पण किती सुरेख आलेला आहे. मस्त आपले कोबीचे मंचुरियन बनवून तयार आहेत. आता हे काढून घेऊयात साईडला. तर मंडळी, तुम्ही हा आपला व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका, जेणेकरून मलासुद्धा तुमचे धन्यवाद करता येतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.